भाकरी चपाती जे बा एक भाजी घेतली त्यासोबत भाकर चपाती तंदूर रोटी जे आव जे आवडतं आणि शक्यतो काळा मसाल्यासोबत बाजरीची भाकर खूप छान लागते. आणि आपल्या भाकर म्हणजे तीळ वगैरे लावलेली भाकर असते, त्याच्यामुळे ते आपण इथे एक तीन प्रकारचे वेगवेगळे चालू केलेले. आपल्याकडे बिर्याणी भेटते, दम बिर्याणी. दम बिर्याणी आपल्या ऑर्डर म्हणजे कोळशावर बनवलेली बिर्याणी भेटते. घरगुती आपला महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये आपण काळा मसाल्यामध्ये जेवण बनवतो. त्याच्यानंतर लाल रसा, लाल गिरवी आपल्या कोणाला आवडते, रेड गिरवी, बटर चिकन, तंदूर चिकन, अशा प्रकारे आपले ह्या आलाकार्ट्स भाज्या आहे. व्हेज नॉनव्हेज सर्व प्रकारचे आपण इथं भाज्या चालू केलेलं आहे. नमस्कार, मी दत्तू देवरे, हॉटेल कोयला दम बिर्याणी फॅमिली रेस्टॉरंट येथे मी कुक म्हणून जॉब करतो आहे. आमच्या सिटीमध्ये पण ब्रँच आहे कोयला दम बिर्याणी पंजाबी तडका उडुपी रेस्टॉरंट म्हणून. त्याच्यानंतर मी इथं आता शेंद्रा गाव कमान the hub building Chhatrapati Sambhajinagar ते जालना रोड या इथे कोयला दम बिर्याणी रेस्टॉरंट आहे. इथे बघा आपल्याला एक आलाकार्ट म्हणजे आलाकार्टमध्ये आपल्याला चिकन हंडी, मटन हंडी, जसं थाळी, बाहुबली थाळी, हॉटेल कोयला दम बिर्याणी ते आपण एक सावजी सावजीचं हे चालू केलेलं आहे. सावजी म्हणजे चिकन मटन जसं आपलं रिजनेबलमध्ये जसं पाहिजे, फॅमिलीसाठी आले फॅमिली किंवा बल्कमध्ये कोणी असलं किंवा ज्या दोन पाच लोकं चार चार लोकं त्या हिशोबाने तुम्ही घेऊन येऊ शकता. सावजी मसाल्यामध्ये बनवलेलं चिकन मटन आपल्याकडे कमी कमी दरामध्ये, जास्त हायफाय रेट नाही आपल्याकडे, नॉर्मल याच्यामध्ये आपल्याकडे हे असतं. त्यानंतर काळा मसाला आहे, घरगुती आपला महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये आपण काळा मसाल्यामध्ये जेवण बनवतो. त्याच्यानंतर लाल रसा, लाल गिरवी आपल्या कोणाला आवडते, रेड गिरवी, बटर चिकन, तंदूर चिकन, अशा प्रकारे आपले ह्या आलाकार्ट्स भाज्या आहे. व्हेज नॉनव्हेज सर्व प्रकारचे आपण इथं भाज्या चालू केलेलं आहे. आणि ऑलरेडी चालू होते आपल्याकडे थाळी आणि बिर्याणी खूप हायलाईट हे झालेली आहे, त्याच्यामुळे ती जास्त हे झाली. लोकांचं म्हणणं होतं की काळा मसाला सावजी हे थोडंसं रिक्वेस्ट होती, त्याच्यामुळे आम्ही सावजी आणि काळा मसाला पण चालू केलेला आहे. आणि आता बऱ्याच प्रकारे आपल्या स्वस्तमध्ये म्हणजे त्या साडेतीनशे चिकन हंडी जर घेतली तीनशे साठ हाफमध्ये आणि फुल घेतली सातशे, मटन हंडी आहे नऊशे हजारपर्यंत, असे वेगवेगळ्या रेट आहे. आणि एक माणूस जर आला आपल्याकडे जेवण करायला तर मिनिमम तुम्ही अडीचशे तीनशेपर्यंत तुम्ही नॉनव्हेज जेवण करू शकता. भाकरी चपाती जे बा एक भाजी घेतली त्यासोबत भाकर चपाती तंदूर रोटी जे आव जे आवडतं आणि शक्यतो काळा मसाल्यासोबत बाजरीची भाकर खूप छान लागते. आणि आपल्या भाकर म्हणजे तीळ वगैरे लावलेली भाकर असते, त्याच्यामुळे ते आपण इथे एक तीन प्रकारचे वेगवेगळे चालू केलेले. आपल्याकडे बिर्याणी भेटते, दम बिर्याणी. दम बिर्याणी आपल्या ऑर्डर म्हणजे कोळशावर बनवलेली बिर्याणी भेटते. नावच आपलं कोयला आहे, त्याच्यामुळे आपण बिर्याणी जे बनवतो आहे ते कोयल्यावर बनवतो, त्याच्यामुळे द कोयला दम बिर्याणी आपले एक नावाचं हे आहे आणि आपली बिर्याणी पण फेमस आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला आता तिन्ही प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्याचे टेस्ट तुम्हाला भेटू शकते. एकदा अवश्य भेट द्या. त्याच्यामध्ये आता ही जी फुल अंडी मागवली, फुल अंडीमध्ये चार ते पाच लोकं तुम्ही जेवण करू शकता किंवा हाफ अंडी मागवली, हाफ अंडीमध्ये दोन ते तीन लोकं जेवू शकता तुमचे. त्याच्यामध्ये बघा तुम्ही जर हाफ ही हाफ अंडी जर मागवली एक सा आठशे नऊशे रुपयामध्ये तुम्ही चिकन हंडी जर मागवली तर भाकरी चपाती राईससोबत आठशे नऊशे रुपयामध्ये तुमचं दोघा तिघाचं जेवण पोटभर होऊ शकतं. त्यानंतर काळा मसाला पण सेम आहे, याचे हे पण हाफ अंडी घेतली तीनशे साठ रुपयाला चिकन आहे आणि फुल हंडी घेतली तर सातशे रुपयाला आहे. त्यानंतर मटन नऊशे ते हजारपर्यंत आहे फुल हंडी आणि हाफ हंडी पण साडेतीनशे चार चारशे असे याच्या रेंजमध्ये आहे. त्याच्याकडे आपण असे रिजनेबल रेट ठेवलेले आहे, त्याच्यासाठी आपण एकदा आयुष्य भेट द्या.
हॉटेल कोयला दम बिर्याणी येते. आपल्याकडे तिन्ही प्रकारच्या पण अ, जे भा भाज्या बनत आहे, घरगुती मसाल्यामध्ये काळा मसाला आणि सावजी मसाला अ, किंवा लाल मसाला, म्हणजे जेणेकरून आपल्याला ते जेवण केल्यानंतर असे तकलीफ होणार नाही किंवा कोणी असं आतापर्यंत जे बी लोक आमच्याकडे जेवून गेले, गेस्ट वगैरे जे बी आले, त्यांनी असं रिक्वायरमेंट केलं आहे, खूप छान जेवण आहे आणि बा आम्हाला आम्ही बरेच वेळ जेवलो, आम्हाला कधी असं जाणवलं नाही की बा इथं काळा मसाला खाल्ल्याने आम्हाला की जाणवलं की तकलीफ झाली काही. खूप छान जेवण देतो आम्ही. त्याच्यानं कमीत कमी आम्ही का गरम मसाला वगैरे हे कमी कमी करण्यात येतो. त्याच्यामुळे आम्ही चांगलं जेवण देतो. तिन्ही प्रकारच्या मसाल्यामध्ये एकदम नॉर्मल असं जेवण, त्याचा स्वाद घ्यावा. हे जे काळा मसाला, लाल मसाला, हे जे पूर्ण आला कार्ड्स म्हणजे इंडियन जे जेवण असतं, त्यासोबतच आपण एक चायनीजचे आयटम, चायनीजच्या आयटममध्ये पण आपल्याकडे chicken chilli, chicken Manchurian, noodles, rice. जसं लहान मुलं आले त्यांना नूडल्स आवडतं किंवा चिकन मंचुरियन आवडतं, त्यासाठी आपण ते चिकन चिल्ली, चिकन मंचुरियन असे पण स्टार्ट हे ठेवलेले आहे. त्याच्यासोबत आपल्याला बघा कॅन्टेकी लॉलीपॉप, जसे अ, एकदम म्हणजे लॉलीपॉप लहान मुलाला आवडतो, त्या हिशोबानं हे पण आपण त्यासाठी ठेवलेलं आहे. त्यासोबत स्टार्टरमध्ये मटन फ्राय, चिकन फ्राय असे स्टार्टरमध्ये बरेच आयटम, शेवगा फ्राय, बैंगन भरता, अशा महाराष्ट्रीयन ज्या स्टाईलच्या भाज्या आहे हे पूर्ण आपण इथं अवेलेबल केलेलं आहे. त्यासाठी सावजीच्या, लाल रशातल्या, काळ्या मसाल्यामधल्या, सोबतच आपलं बिर्याणी वगैरे समजा हे स पूर्ण प्रकारचे आपण आलाकार्ट्स आणि थाळी थाळ्या पण चालू केलेलं आहे. एकदा अवश्य भेट द्या. आपला ॲड्रेस आहे छत्रपती संभाजीनगर ते जालना रोड, चंद्रगाव कमानीच्या बाजूला, the hub building, hotel Koyla dum biryani family restaurant. नमस्कार.